श्रीराम बायोसीड जेनेटिक्स हैदराबाद तर्फे आयोजित बायोसीड माका नऊ हजार सातशे ब्याण्णव पीक पाहणी कार्यक्रम संपन्न झाला. श्रीराम बायोसीड जेनेटिक्स हैदराबाद आयोजित बायोसीड माका पीक पाहणी कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी हवामान अभ्यासक माननीय श्री पंजाबराव डख यांनी मकाबद्दल मार्गदर्शन दिले. भाऊसाहेब मोहनराव थोरात यांनी शेतकऱ्याला मार्गदर्शन केले. तसेच बायोसीड कंपनीचे विजयकुमार देशमुख, भरत पोद्दार यांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले आहे. प्रगतशील शेतकरी कडूभाऊ धोंडीराम धनुरे यांच्या शेतामध्ये मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते. SURYA WARTA NEWS, गंगापूर, छत्रपती संभाजीनगर.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव अरुण कुमार पांडव, सावता कृषी सेवा केंद्र, लासूर स्टेशन, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आपण आज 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 आलोय गवळीशिवरा या गावामध्ये धनुरे यांच्या शेतावरती. आपण बघतोय सत्त्याण्णव ब्याण्णव बायोसीडची मक्का ही आजच्या घडीमध्ये मार्केटमध्ये सगळ्यात टॉपला आहे. सत्त्याण्णव ब्याण्णव श्रीराम बायोसीडची एकदम जबरदस्त कणीस आणि उत्पन्न आता आपण बघू शकता. ह्या स्थितीमध्ये आता रब्बीसाठी एक पन्नासच्या प्लस उत्पन्न आरामशीर निघणार एक एकरसाठी.
आज आहे एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस. श्रीराम बायोसीड सत्त्याण्णव ब्याण्णव या ठिकाणी पीक प्रात्यक्षिक मध्ये कार्यक्रम होता आणि जवळपास पाच सात ठिकाणी कार्यक्रमाला गेल्याच्या नंतर ज्या ज्या ठिकाणी ते असाच म्हणजे लाईव्ह प्लॉट असं बघ बघितले. खूप चांगली मका आहे आणि भविष्यामध्ये मकाला चांगले दिवस आहेत, भाव असल्यामुळं भविष्यामध्ये याला आता मक्यापासून डिझेल देखील होणार आहे, म्हणून भविष्यामध्ये जे जास्त उत्पादन देणारे वाहन आहेत असं भविष्यात ते लावण्याची गरज आहे आणि लवकर येणार वाहन आहे का. आणि खूप ठिकाणी बघितल्यानंतर मला देखील म्हणजे चांगला वाटला. आणि ही डोळ्यानं प्रत्यक्ष प्रात्यक्षिक ज्या ज्या ठिकाणी गेलो तिथं अशीच प्रात्यक्षिक पाहण्यात आली.
नमस्कार, मी भरत पोद्दार, श्रीराम बायोसीड जेनेटिक्स या कंपनीमध्ये रिजनल बिझनेस मॅनेजर म्हणून काम करतोय. आज मी अ, लासूर स्टेशन येथे सत्त्याण्णव ब्याण्णव या मक्याची पीक प्रात्यक्षिकाच्या कार्यक्रमासाठी आलो असता सत्त्याण्णव ब्याण्णव या मक्याचं वैशिष्ट्य तुम्ही पाहू शकताय की एकसारखे मोठे वजनदार कणीस आहेत, त्यामुळं प्रति एकरी उत्पादन जास्त देते. सोबत जे आहे कापणीपर्यंत हिरवा चारा राहतोय, त्यामुळं आपल्या जनावरांसाठी उत्कृष्ट अ, पद्धतीचा जो आहे चारा पण सत्त्याण्णव ब्याण्णव या मक्यापासून अ, होतोय. आणि हे जे चारा आहे भरीव असल्यामुळं, गोड असल्यामुळं जनावरं आवडीने खातात आणि कलर नारंगी असल्यामुळे इतर मक्याच्या तुलनेत बाजारभाव पण चांगला भेटतो आणि आपला आर्थिक अ, फायदा होतोय. तर मी सर्व अ, संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना विनंती करतोय की येणाऱ्या खरीप हंगामामध्ये बायोसीड सत्त्याण्णव ब्याण्णव या मक्याची जास्तीत जास्त लागवड करून आपले उत्पादन वाढवावे. धन्यवाद.
पाहण्यासाठी आलो.
चला स्टार्ट करू.
हं.
मी उत्तम कृषी सेवा केंद्र संचालक सुभाष काळवणे, लासूर स्टेशन आणि गाजगाव. अं, मी सत्त्याण्णव ब्याण्णव ही जी मक्का आहे हे मागील तीन ते चार वर्षापासून विक्री करतोय. तर शेतकऱ्याला अतिशय उत्पादन चांगली, रब्बी हंगामात एकरी जवळपास पन्नास क्विंटलपर्यंत हिचे ॲव्हरेज आलेले आहे आणि त्या बाबतीत शेतकरी अत्यंत समाधानी आहे. हिचं एकच ता एकच कणीस येतं. या मक्काचं वैशिष्ट्य म्हणजे डबल कणीस टाकत नाही आणि व- कणीस दणकट आणि वजनदारी आणि रंग नारंगी. ओके, धन्यवाद. इतर अ, अधिक उत- म्हणजे प्रति एकर इतर वाहनापेक्षा जास्त उत्पादन देण्याची क्षमता या सत्त्याण्णव ब्याण्णव येणाऱ्या खरीप हंगामात सत्त्याण्णव ब्याण्णव या मक्काची लाग घर घरच्या शेतात लागवड आणि जास्तीत जास्त विक्री करायचा मी प्रयत्न करेन.